नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
कौशल्य प्रशिक्षण महिला सक्षमीकरणासाठी प्रेरक- डॉक्टर विजय कोकणे. Jan Shikshan Sansthan Raigad व एक्सेल इंडस्ट्रीजचे श्री विवेकानंद ट्रेनिंग इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून रोहा येथे जागतिक महिला दिन साजरा. जनसामान्यांमध्ये प्रचार व प्रसाराच्या माध्यमातून विविध सरकारी योजना, स्वच्छता जनजागृती माहिती, आरोग्यविषयक जनजागृती, कौशल्य विकास उपक्रम आदींना प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने Jan Shikshan Sansthan Raigad व एक्सेल इंडस्ट्रीज यांच्या माध्यमातून दिनांक आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी रोहा येथे जागतिक महिला दिन जल्लोषात साजरा करण्यात आला. सदर कार्यक्रमामध्ये प्रशिक्षणार्थ्यांना प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आले. कौशल्य प्रशिक्षण महिला सक्षमीकरणासाठी प्रेरक आहे असे मत डॉक्टर विजय हिरामण कोकणे यांनी मार्गदर्शनाप्रसंगी व्यक्त केले. संस्थापक अध्यक्षा डॉक्टर मेधा सोमय्या, अध्यक्ष डॉक्टर नितीन गांधी, उपाध्यक्षा सौ रत्नप्रभा बेल्हेकर, संचालक डॉक्टर विजय कोकणे यांच्या मार्गदर्शनाखाली रायगड जिल्हाभरात जे एस एस रायगडच्या माध्यमातून विविध कौशल्य उपक्रम राबवले जात असताना कौशल्य विकास व उद्योजकता मंत्रालय, भारत सरकार यांच्या विशेष पुढाकारातून संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये व्यवसाय प्रशिक्षणाचे कार्य मागील वीस वर्षापासून सक्रियपणे सुरू आहे. जागतिक महिला दिन कार्यक्रमाप्रसंगी संचालक डॉक्टर विजय कोकणे, एक्सेल इंडस्ट्रीचे C S R head Shri Sushil Rulekar, सुरक्षा विभाग प्रमुख श्री सुदाम करपे, नॉलेज अकॅडमी पुणे शिक्षण विभाग श्री ओमकार बाणायत, पंचायत समिती सी डी पी ओ सौ शिंदे मॅडम, सहाय्यक कार्यक्रम अधिकारी सौ कल्पना म्हात्रे, साधन व्यक्ती सौ सीमा गुदळे, सौ मीना सांडगे, सौ नम्रता फुलारे, सौ रोशनी बेर्डे, सौ नेहा नवशे, सौ श्यामल म्हस्कर, सौ तेजस्वी मांढरे, सौ विद्या कुलकर्णी, सौ अनिता घोसाळकर, कर्मचारी श्री हिमांशू भालकर व ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत जागतिक महिला दिन साजरा करण्यात आला. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी मिलिंद खारपाटीलसह तृप्ती भोईर, रोहा.
दुर्लक्ष करणार नाही. स्त्री एक अबला नाही तर स्त्री एक सबला आहे. धन्यवाद. बसू शकता.
तंत्र विज्ञान यांच्याशी सांगड असलेली सामाजिक एक यंत्रणा रुळेकर सरांबरोबर आहे. तर हे रुळेकर सरांचंही यश आहे की सर्व लोकांना त्यांनी जोडून ठेवलं.